नमस्कार, मी SHUBHADA GODBOLE. आजचा विषय भारतीय पहिले सिने ऑस्कर विजेते सत्यजित रे. 2 मे 1921ला कलकत्त्यात जन्मलेले सत्यजित रे इकॉनॉमिक्स ग्रॅज्युएट होते. वडील सुकुमार रे लेखक होते. आजोबा लेखक, कवी आणि व्हायोलिन प्लेयर होते. सत्यजित ॲडव्हर्टाइजमेंट कंपनीत नोकरी करत असताना 6 महिन्यांकरता त्यांना लंडनला पाठवल्या गेलं. तिथे त्यांनी शेकडो अमेरिकन सिनेमे बघितले. हेच माझं ट्रेनिंग असं ते म्हणत. हॉलिवूडच्या कोणत्याही सिनेमातील काही सीन्स बघितले तरी ते सांगू शकत की याचं कोणतं प्रोडक्शन हाऊस आहे ते. उदाहरणार्थ MGM, Paramount, 20th Century Fox इत्यादी. त्यांनी सिनेमा बनवण्याचं कोणतंही शिक्षण घेतलं नव्हतं. लंडनलाच त्यांनी पथेर पांचालीचं स्क्रिप्ट लिहिलं. 1956 साली हा सिनेमा प्रदर्शित झाला आणि त्यांचं संपूर्ण आयुष्यच बदललं. ते इतकं हळू बोलायचे की खूपदा त्यांच्या अगदी जवळ बसलेल्या माणसालाही त्यांचं बोलणं ऐकू यायचं नाही. ते म्हणत, साध्या फ्रेम्स, साधी भावनिक परिस्थिती दाखवायला मला आवडतं, कारण तेच परिपूर्ण असतं. ते एकदा सकाळी सेटवर आले की संध्याकाळी पॅकअप म्हटलं कीच तिथून निघत. लंच एकटेच कोपऱ्यात बसून काम करत करत घेत. चार्ली चॅपलिनप्रमाणे ते सर्व सिनेमांचं नियंत्रण स्वतःकडे ठेवत. स्वतः स्क्रीन प्ले लिहित, music direction, cinema direction, camera operation, सेटवरील lighting एवढंच नाही तर सिनेमाचे एडिटिंग देखील स्वतःच करायचे. 40 वर्ष त्यांनी सिनेमे केले. त्यातल्या 6 सिनेमांना राष्ट्रीय पारितोषिक मिळालं. ते म्हणत, बंगाली भाषेत काम करताना जेवढा मला आत्मविश्वास असतो तेवढा इतर भाषेत नसतो. कलकत्त्याशिवाय मी इतर कोणत्याही गावात राहू शकत नाही. तसं झालं तर माझी विधायक काम करण्याची ऊर्जाच संपेल आणि मी निरुपयोगी होईन. पैसा जास्त मिळवणं हे त्यांचं उद्दिष्ट नव्हतं. खूप काळ ते भाड्याच्या घरात राहत होते. ते म्हणत, मला आवडलेली पुस्तकं आणि रेकॉर्ड्स मी घेऊ शकतो म्हणून मी खूप खुश आहे. ऑस्कर अवॉर्ड आपल्याला प्रसिद्ध अभिनेत्री ऑड्री हेपबर्न हिच्या हस्ते मिळावं अशी इच्छा त्यांनी प्रदर्शित केली. त्यावेळी ते 71 वर्षांचे होते. हॉस्पिटलमध्ये बेडवर पडूनच त्यांनी हे अवॉर्ड 30 मार्च 1992ला घेतलं. हा सर्व सोहळा टीव्हीवर दाखवला गेला. त्यानंतर एकाच महिन्यात 23 एप्रिल 1992ला त्यांना देवाज्ञा झाली. काही महिन्यातच अभिनेत्री ऑड्री हेपबर्न हिचे देखील वयाच्या 63व्या वर्षी निधन झालं. ऑस्कर दिल्यानंतर 2च दिवसात भारत सरकारने त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केलं. धन्यवाद.